काढून टाका सगळी घातली घाल आणि करा बालिकेला सुखे समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू केली जा आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ <laughs> द्या हो लक्षात घेता पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर आगे अंगारा वेळ आता राहू नको मागे कुठे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तू बिरा करू नको चूक रवीकडे करमुक आणि अंगारा फूक बसा बाबांपुढे बसा <laughs> देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली माझं मुलबाळ नाही मला एक मुलं होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा <laughs> के तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावं लागते पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही <laughs> तुला अंगाला देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे तेव्हा प्राणशक्ती कपूर अजित रंजित पर्यंत पुरी। करा या बारिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेणे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या जय माधुरी अंगरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नाला संती आणू नको विसरून जाऊ नको वेळ जाऊ नको पारी <laughs> तुझं रूप मला आवडले खूप झोपच येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न करतात आम्ही दचकून उठतो झोपेतून मला ताईतच बनवून ना बाबा बाकी तुमच्या अंगाराने आता सगळे व्यवस्थित करतोस मी तुझ्या शिरवर असताना काळजी कशाला करतोस हे पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताई बनून देतो जय सुनील गावस्कर कपिल देवाजय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळे सिनेत गांगुले मला ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर स्टेडियमची सावली मला एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका बघा आता आणि <laughs> मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर त्या घाई घाई मागा पुढं पाहू नको वेळ लावू नको चुका देऊ नको मला घरी जाऊ नको अरे देव सारे पोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील شانت ابا کی چلنے کی حوث میں تم مرمے شانت ابا ایسی باہ ہے جس کے آتے ہی دل کے دل کے لئے ہو جاتے ہیں ہم اور اکر اکر چلنے لگتے ہیں موسم بدل جاتا ہے اور اس کی قائل کو ایسے بستے ہیں کہ جن سے چھم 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 چھم

ધન્યવાદ